श्री स्वामी समर्थ मित्रांनो, घरातील सुख समृद्धी किचनमधील तव्याशी जोडलेली आहे. तव्याचा वापर सर्व घरांमध्ये केला जातो, पण जर तुम्ही पॅनशी संबंधित वास्तू नियमांचे पालन केले नाही तर मोठी समस्या निर्माण होऊ शकते. त्यामुळे तव्याशी संबंधित हे नियम जाणून घेऊया. वास्तुशास्त्रानुसार जर तुमच्या आयुष्यात समस्या सतत वाढत असतील तर याचे एक कारण तुमच्या स्वयंपाकघरात ठेवलेले पॅन असू शकते. हिंदू धर्मात वास्तुशास्त्राला खूप महत्त्व दिले गेले आहे. घर बांधणे असो, घरात स्वयंपाकघर बांधणे असो, स्नानगृह बांधणे असो, दुकान असो, नवीन वाहन असो किंवा तुमच्या जीवनाशी निगडीत कोणतीही वस्तू किंवा काम असो, यासाठी वास्तूमध्ये काही नियम दिलेले आहेत. त्यांचे पालन केल्याने तुमच्या जीवनात सकारात्मकता टिकून राहते. त्याचप्रमाणे वास्तुशास्त्रात स्वयंपाकघरातील पॅनबाबतही अनेक गोष्टी सांगितल्या आहेत. देवी लक्ष्मी घराच्या स्वयंपाकघरात निवास करते असे मानले जाते. अशा परिस्थितीत येथे ठेवलेल्या कोणत्याही वस्तूची खूप काळजी घेतली जाते. विशेषतः तवा ठेवताना अनेक गोष्टी लक्षात ठेवायला हव्यात. तवा वापरण्याचे काही वास्तुनियम. अशा पद्धतीने तवा वापरल्यास घरामध्ये गरिबी येऊ शकते. तसेच घरात लक्ष्मी येण्यासाठी व स्थिर राहण्यासाठी हे उपाय नक्की करा. नंबर एक, गरम तव्यावर पाणी टाकू नका, जीवनात दुर्दैव येईल. नंबर दोन, रात्री गॅसवर तवा ठेवू नका, पैशांची कमतरता भासेल. नंबर तीन, तव्यावर मिठाचा उपयोग करा, घरात धनसंपत्ती वाढेल. मित्रांनो, आपल्या घरात समृद्धी टिकवून ठेवण्यासाठी वास्तूचे काही नियम पाळणे गरजेचे आहे. अशा अनेक गोष्टी आपल्या आजूबाजूला नियमितपणे घडत असतात, ज्यांचा थेट संबंध आपल्या जीवनात होत असलेल्या बदलांशी असतो. जर तुमचा वास्तुशास्त्रावर विश्वास असेल तर घरातील सर्व वस्तू योग्य ठिकाणी ठेवल्या पाहिजेत, हेही लक्षात ठेवा. त्याचप्रमाणे स्वयंपाकघरातही वास्तूचे नियम पाळावेत. विशेषतः स्वयंपाकघरात वापरल्या जाणाऱ्या वस्तूंचा विचार केला तर वास्तूला खूप महत्त्व असते. तवा मुख्यतः स्वयंपाकघरात वापरल्याने तुमच्या जीवनात अनेक बदल होऊ शकतात. स्वयंपाकघरातील पॅनचा चुकीचा वापर केल्याने तुमच्या आयुष्यात दुर्दैवी येऊ शकतं. त्यामुळे आज आपण व्हिडिओमध्ये तवा कशा प्रकारे वापरावा हे जाणून घेणार आहोत.
खराब तवा वापरू नका. वास्तूनुसार चुकूनही रोटी बनवताना घाण तवा वापरू नये. अशा तव्यामुळे तुमच्या घराची आर्थिक नुकसान होऊ शकते आणि आयुष्यात दुर्दैव येऊ शकते. जर तुम्ही घाणेरड्या तव्यावर अन्न शिजवले तर ते घराच्या प्रमुखासाठी सर्वात हानिकारक आहे. नंबर दोन, जळलेले पॅन कधीही वापरू नका. रोटी बनवताना पॅन जळत असेल तर वापरू नका. असे केल्याने तुम्हाला आर्थिक नुकसान सहन करावे लागू शकते. जळलेले पॅन नशीब खराब करू शकते आणि सुखी वैवाहिक जीवनात अडचणी आणू शकते. नंबर तीन, तुटलेला किंवा वाकडा तिकडा तवा वापरणे टाळा. आपण कधीही वाकडा किंवा गंजलेला तवा वापरू नये. घरात असा तवा असेल तर लगेच बदलून घ्या. तुटलेला तवा घरातील लोकांचे नशीब बिघडवू शकतो आणि जीवनात दुर्दैव आणू शकतो. मित्रांनो, व्हिडिओमध्ये अजून पुढे जाण्याआधी माझी तुम्हाला विनंती आहे की कृपया चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी नक्की लिहा. माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावरती कायम राहील. नंबर चार, रात्री गॅसवर तवा ठेवू नका. रात्री स्वयंपाकघरातील काम संपवून तुम्ही गॅसवर तवा तसाच ठेवला तर ते तुमच्यासाठी खूप हानिकारक ठरू शकते. तसे करणे अन्नपूर्णा मातेचा अपमान करण्यासारखे आहे आणि यामुळे घरात अन्न आणि पैशांची कमतरता येते. नंबर पाच, जेवण बनवल्यावर तवा स्वच्छ ठेवावा. सर्व जेवण बनवून झाल्यावर तवा नेहमी स्वच्छ करून ठेवावा. तवा धुवून ठेवल्यावर अन्नाची देवता तुमच्यावर प्रसन्न होते आणि तुमच्या घरात कधीही अन्नाची कमतरता भासत नाही. नंबर सहा, खालील प्रकारे तव्याचा कधीही वापर करू नका. सकाळी वापरलेला तवा कपड्याने कधीही पुसून रात्री त्याच तव्यावर परत रोटी बनवू नका. असे केल्याने माता अन्नपूर्णेचा अपमान होतो आणि त्यामुळे घरात आजारपण येऊ शकते. नंबर सात, तीक्ष्ण वस्तूने तवा कधीही घासू नका. तव्याला कोणत्याही तीक्ष्ण वस्तूने कधीही ओरबाडू नये. तवा जळाला तर हलक्या हाताने स्वच्छ करा. तवा खरवडल्याने कुटुंबातील सदस्यांमध्ये भांडणे वाढतात. नंबर आठ, गरम तव्यावर पाणी टाकू नका. तवा गॅसवरून उतरल्यानंतर लगेचच त्यावरती पाणी घालू नये. ज्योतिषशास्त्रात असे मानले जाते की हे पतीच्या आयुष्यासाठी अशुभ संकेत देऊ शकते किंवा त्यांच्या आरोग्यासाठी देखील हानिकारक असू शकते. नंबर नऊ, तवा कधीही उघड्यावर ठेवू नये.
वास्तूनुसार तवा नेहमी लपवून ठेवावा. घरात वापरलेले पॅन तुमच्या कुटुंबातील सदस्यांशिवाय इतर कोणालाही दिसणार नाही याची खात्री करण्याचा प्रयत्न करा. नंबर दहा, तव्यावर मिठाचा उपाय करा. समाजात तुमचा मान सन्मान कमी होत असेल किंवा तुम्हाला काही मोठ्या समस्यांचा सामना करावा लागत असेल तर तुम्ही तुमच्या पॅनकडे लक्ष दिले पाहिजे. सकाळी उठून तव्यावर रोटी बनवताना त्याआधी तव्यावर थोडे मिठाचे पाणी शिंपडा. यामुळे तुमची आर्थिक स्थिती प्रभावित होत नाही आणि घरात सुख समृद्धी राहते. तव्यावर कुटुंबातील सदस्यांसाठी रोटी बनवण्यापूर्वी पहिली रोटी गायीसाठी काढावी. त्यामुळे घरात दारिद्र्य राहत नाही आणि सुख शांती नांदते. तर मित्रांनो, तव्यासाठी वास्तूचे हे काही नियम पाळल्यास ते तुमच्यासाठी खूप शुभ राहतील. आता पाहूया घरामध्ये लक्ष्मी येण्यासाठी व सदैव ती स्थिर राहण्यासाठी काही उपाय. घरामध्ये लक्ष्मी सदैव स्थिर राहण्यासाठी नियम. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, घरामध्ये लक्ष्मी सदैव स्थिर राहण्यासाठी करा हे अकरा उपाय. आपल्या सर्वांना नेहमी असे प्रश्न पडत असतात की घरामध्ये लक्ष्मी सदैव स्थिर राहण्यासाठी आपण असे काय करावे की जेणेकरून आपल्या घरात लक्ष्मी माता स्थिर राहील. आपण खूप काम करतो आणि तसा पैसाही आपल्या घरात येत असतो, पण तो पैसा स्थिर राहत नाही. लक्ष्मी घरात येण्या अगोदरच तिचे जाण्याचे मार्ग ठरलेले असतात. आज आपण आपल्या घरात आलेली लक्ष्मी कशी टिकून राहील किंवा लक्ष्मी प्राप्ती कशी होईल याविषयी थोडी माहिती आणि उपाय पाहणार आहोत. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही पहिल्यांदाच माझ्या चॅनलवर आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी नक्की लिहा. चला तर मग पाहूया की असे कोणते उपाय आहेत आणि कोणते नियम आहेत जे पाळल्याने आपल्या घरात लक्ष्मी माता सदैव स्थिर राहील. घरामध्ये लक्ष्मी सदैव स्थिर राहण्यासाठी काही नियम. आपण घरामध्ये घर झाडण्यासाठी जो झाडू वापरतो तो उभा ठेवायचा नसतो, झाडू आडवा करून ठेवायचा असतो आणि तो आडवा ठेवताना झाडूचे तोंड दक्षिण दिशेस नसावे. झाडू हे लक्ष्मीचे प्रतीक आहे, म्हणून ही काळजी घेणे गरजेचे आहे.
घरात मीठ सांडले तर ते मीठ कोणाच्याही पायाखाली येऊ देऊ नये. ते स्वच्छ भरून घेऊन पाण्यात टाकून द्यावे, कारण मीठ समुद्रात असते. लक्ष्मी माता ही समुद्रकन्या आहे. लक्ष्मी मातेचा आणि मिठाचा खूप जवळचा संबंध आहे. त्यामुळे मीठ कधीही पायाखाली येईल असे ठेवू नये किंवा खाली पडू देऊ नये. सायंकाळी म्हणजेच दिवे लावण्याच्या वेळेस पुढील तीन वस्तू कोणालाही देऊ नयेत. मीठ, झाडू आणि पैसे या तीनही वस्तू लक्ष्मीकारक आहेत. संध्याकाळी लक्ष्मी येण्याची वेळ असते. घरातून लक्ष्मी, पैसे बाहेर जाऊ देऊ नये. त्याचप्रमाणे दही, ताक, लोणी, दूध या वस्तू गायीपासून प्राप्त होतात. गाय ही लक्ष्मी आहे, म्हणून या देखील वस्तू कोणालाही सायंकाळी देऊ नये. सूर्य मावळल्यानंतर घरातील कचरा, भाजीपाला व इतर वस्तू उकिरड्यावर किंवा कचरापेटीत टाकून देऊ नये. बंद घड्याळ घरात लावू नये, कारण त्याने आपली प्रगती थांबते. लक्ष्मी माता सदैव स्थिर राहण्यासाठी काही उपाय. रोज सकाळी फरशी साफ करताना पाण्यात थोडे मीठ, हळद आणि गोमूत्र टाकावे. हे पाणी तयार करून मग फरशी साफ करावी. असे केल्याने घरातील निगेटिव्हिटी दूर होते. घराच्या मुख्य दरवाजाचा उंबरा आणि दरवाजा रोज सकाळी स्वच्छ पुसून घ्यावा आणि त्यांची पूजा करावी. असे केल्याने लक्ष्मी माता प्रसन्न होते. आपल्या घरातील देवघर नेहमी घराच्या ईशान्य कोपऱ्यास असावे. घरामध्ये तुटलेल्या वस्तू किंवा फाटलेले कपडे ठेवू नये. ते कपडे जाळून टाकावे. असे केल्याने घरातील निगेटिव्हिटी म्हणजेच नकारात्मकता दूर होण्यास मदत होते. प्रत्येक अमावस्येला माता लक्ष्मीला तांदळाची खीर नैवेद्य म्हणून दाखवावी. असे केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते. त्याचप्रमाणे प्रत्येक अमावस्येला दूध किंवा दुधापासून बनवलेला कोणताही पदार्थ दान करावा, कारण असे म्हणतात की दुधापासून बनलेली खीर दान केल्याने आपले पितर म्हणजेच आपले पूर्वज तृप्त होतात आणि त्यामुळे आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी जे अडथळे येतात त्याचे मार्ग मोकळे होतात. महादेवाच्या पिंडीवर उसाच्या रसाने अभिषेक करावा. असे केल्याने घरात लक्ष्मी माता स्थिर राहते आणि आपल्यावर प्रसन्न होते. आपण आपल्या हाताची आणि पायांची नखे नेहमी मंगळवारीच काढावीत.
आपल्या घरातील देवघरामध्ये श्रीयंत्राची स्थापना करावी आणि त्याची नियमित पूजा देखील करावी. श्रीयंत्रामध्ये अष्टलक्ष्मीचा आशीर्वाद असतो. असे म्हणतात की श्रीयंत्र माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचे आसन आहे आणि माता लक्ष्मी व भगवान विष्णू आपले आसन सोडून कधीच कुठे जात नाहीत. त्यामुळे आपण आपल्या घरात श्रीयंत्राची स्थापना केली तर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी सदैव आपल्या घरात स्थिर राहतील, त्यांचा आशीर्वाद आपल्यावर राहील. आपल्या देवघरात आणि पूजेत माता लक्ष्मीचा आसनस्थ असलेला फोटो असावा. आपल्या घरातील स्त्रीरूपी लक्ष्मीचा आदर करावा. मग ती आपली आई, बहीण, बायको, मुलगी कोणीही असू शकते. घरातील स्त्री जर आनंदी असेल तर आपल्या घरात सकारात्मकता राहते. अशा प्रकारे हे उपाय केल्याने आणि काही नियम पाळल्याने माता लक्ष्मी आपल्या घरात सदैव वास करते व लक्ष्मी मातेची कृपा आपल्यावर होते. त्याचप्रमाणे आपल्याला आर्थिक अडचणी देखील हळूहळू दूर होण्यास मदत होते. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तसेच तुम्ही पहिल्यांदाच माझ्या चॅनलवर आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.